नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले शहरासाठी आतापर्यंत शंभर कोटीचा निधी दिला असून चौसष्ट कोटींची पाणी योजना लवकरच कार्यान्वित करू. त्यासाठी शिवसेनेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अजितसिंह पाटील यांच्या सर्व नगरसेवक पदाच्या उमेदवारांना विजयी करावे असे आवाहन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. ते हातकणंगले शिवसेना उमेदवारांच्या प्रचारार्थ आयोजित मोटारसायकल रॅलीमध्ये बोलत होते. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील हातकणंगले नगरपंचायत निवडणुकीसाठी शिवसेनेच्या वतीने नगराध्यक्षपदासाठी अजितसिंह पाटील यांच्यासह सतरा उमेदवार उभे करण्यात आले आहेत. या उमेदवारांच्या प्रचारार्थ उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शहरातून मोटारसायकल रॅली काढून शिवसेनेला विजयी करण्याचे आवाहन केले. ही रॅली पाच तिकटीवर आली असता कार्यकर्त्यांना संबोधित करताना नामदार एकनाथ शिंदे म्हणाले, हातकणंगले शहरासाठी आतापर्यंत शंभर कोटी रुपये दिले आहेत. चौसष्ट कोटींची पाणी योजना ही मंजूर आहे. पाणी योजनाबाबत काँग्रेस खोटं बोलत आहे. काँग्रेसवर अजिबात विश्वास ठेवू नका. शहराचा विकास करायचा असेल तर शिवसेनेशिवाय पर्याय नाही. मी शब्दाचा पक्का आहे. शहराच्या विकासाचा शब्द मी तुम्हाला देत आहे. तुम्हीही तुमच्या शब्दाला जागून शिवसेनेची सत्ता आणावी. विरोधकांचे डिपॉझिट जप्त करून टाका. यावेळी खासदार धैर्यशील माने, उमेदवार अजितसिंह पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी आरोग्यमंत्री नामदार प्रकाश आबिटकर, डॉक्टर सुजित मिणचेकर, संजय मंडलिक यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि म्हणून मी आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. एवढं प्रेम या हातकणंगले नगरपालिकेमध्ये तालमीच्या वर लोक आहेत बघा. अरे वा, चला शुभेच्छा. हातकणंगले नगर परिषद आपण, मी आजच सांगतो, आपण जिंकलेली आहे, पण गाफील राहू नका. आपल्याला एक एक मत महत्वाचं आहे. आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणींना मी एवढंच सांगतो की लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. हात हातकणंगलेसाठी पाणी पुरवठा योजनेसाठी त्रेसष्ट कोटी तुमच्या एकनाथ शिंदेने मंजूर केले. आणि हातकणंगलेला आणखी काय काय केलंय?
साहेब, जवळपास आतापर्यंत शंभर कोटी वेगवेगळ्या माध्यमातून आपल्या इथं आले.
आतापर्यंत हातकणंगले नगर परिषदेसाठी शंभर कोटी रुपये या ठिकाणी वेगवेगळ्या कामासाठी आपण मंजूर केले. आणि यापुढे तुम्हाला मी सांगतो, पाणी सगळ्यांना अजित काका देणार म्हणजे देणार, द्यायला पाहिजे.
नाही तर बघा मग पैसे मी देणार तुम्हाला, का कारण नगर विकास खात्याकडे ते आहे. नगर विकास खात्याचा मंत्री तुमचा एकनाथ शिंदे आहे आणि मी दिलेला शब्द पाळतो ना. आपल्या खासदाराला तुम्ही निवडून दिल्याबद्दल तुमचं अभिनंदन सगळ्यांचं. आणि एकदा शब्द दिला की शब्द पाळणारा एकनाथ शिंदे आहे. आपल्याला बाळासाहेब सांगायचे, शब्द देताना दहा वेळा विचार करा, पण एकदा शब्द दिला की माघार नाही. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, मैं एक तो कमिटमेंट करता नहीं, लेकिन लेकिन एक बार कमिटमेंट कर दी तो फिर मैं खुद की भी नहीं सुनता. आणि म्हणून.